Welcome मित्रांनो, north publication चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आपल्या चॅनलवर स्पर्धा परीक्षेसाठी येणारे वेगवेगळ्या प्रकारचे गणित सोडवून दिले जातात. त्याचप्रमाणे ते गणित सोडवण्यासाठी जे वेगवेगळ्या प्रकारचे सोप्या ट्रिक्स आहेत किंवा टेक्निक्स आहेत किंवा वैदिक मॅथ्सच्या काही ट्रिक्स असतील त्या तुम्हाला दिल्या जातात. जर तुम्ही आत्तापर्यंत आमचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही ते चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला जे नवीन व्हिडिओ अपलोड होतात त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. ठीक आहे, आपण आता आजचं गणित बघूया. तर 1चा 0 घात अधिक 1चा वर्ग अधिक 1चा घन अधिक 1चा चौथा घात अधिक 1चा पाचवा घात बरोबर प्रश्नचिन्ह. म्हणजे काय, आपल्याला हे गणित सोडवायचं आहे. तर जे ऑप्शन मी देतो, पहिला ऑप्शन असणार आहे 1, दुसरा ऑप्शन आहे 0, तिसरा ऑप्शन आहे 5, चौथा ऑप्शन आहे 4. ठीक आहे, आता आपण गणित सोडवायला सुरू करूया. तर तुम्हाला मी सांगितलेलं की एकचा कोणत्याही संख्येचा शून्य घात, कोणत्याही संख्येचा शून्य घात, एकचा किंवा एचा शून्य घात म्हणतो मी, 1 असणार आहे, एमचा शून्य घात असणार आहे 1. हे आपण एका मागच्या एका व्हिडिओमध्ये बघितलंय. तर आता बघा, अजून एक आपण बघितले की एकचा वर्ग करा, एकचा घन करा, एकचा चौथा घात करा, ह्याचं उत्तर काय येणार आहे? या सगळ्याचं उत्तर एकच येणार आहे. म्हणजे काय, तुम्ही एकचा गुणाकार एन वेळा जरी केला तरी त्याचं उत्तर काय येणार आहे? एकच येणार आहे. तर या दोन प्रॉपर्टी तुम्हाला काय पाहिजेत, माहीत पाहिजेत की एकचा शून्य घात काय असणार आहे, 1 असणार आहे, आणि एकचा एन घात काय असणार आहे, 1 असणार आहे. तर एन म्हणजे काय, तर एन म्हणजे इथं कोणतीही नैसर्गिक संख्या 1, 2, 3, 4 किंवा अशी कोणतीही नैसर्गिक संख्या, म्हणजे एकचा तुम्ही किती पण वेळा गुणाकार करा त्याचं उत्तर काय येणार आहे, एकच येणार आहे. हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता मी गणित लिहून घेतो. एकचा शून्य घात अधिक एकचा वर्ग अधिक एकचा तिसरा घात अधिक एकचा चौथा घात अधिक एकचा पाचवा घात. तर ठीक आहे बघा, असं एक किती वेळा आले बघा, 1 2 3 4 5 वेळा 1 आले. मग या सगळ्याचं उत्तर काय असणार आहे, 1 येणार आहे. म्हणजे 1 2 3 4 5, मग माझं उत्तर किती येणार आहे, 5 येणार आहे. तर 5 हे उत्तर माझं काय बरोबर येणार आहे. एकची 5 वेळा बेरीज, 1 2 3 4 5, तर याचं उत्तर येणार आहे 5. तर इथं तुम्हाला थोडं कन्फ्युजन करण्यासाठी दिलेलं असतं एकचा शून्य घात किंवा एकचा पाचवा घात, की जेणेकरून तुम्हाला जर बेसिक जर नियम जर माहीत नसेल तर अशा प्रश्नामध्ये तुमची चूक होऊ शकते. तर त्यासाठी तुम्हाला आमचे घातांकांचे नियम म्हणून एक व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये मी सगळे घातांकांचे नियम सांगितलेले आहेत. ते जर व्हिडिओ बघितले असेल तर तुम्ही त्या बटनवर क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकता, जेणेकरून घातांकाचे नियमावरचे जे तुमचे काही कन्सेप्ट असतील किंवा ज्या काही शंका असतील त्या तुमच्या क्लिअर होतील. तर ठीक आहे, आता आपण ऑप्शन बघूया. पहिला ऑप्शन आहे 1, दुसरा ऑप्शन आहे 0, तिसरा ऑप्शन आहे 5. तर तिसरा जो ऑप्शन आहे तो माझा बरोबर आहे, उत्तर हे 5 हे आपलं आलेलं आहे. ठीक आहे, इथं आपला प्रश्न पूर्ण होतोय. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटूया.